नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. तर काम वगैरे सगळं झालं, आता इथं बसले, कारण इकडं ऊन थोडंसं किचनमध्ये यायला लागले, म्हणून इकडं थंडी खूपच वाढली आहे. तर कालचा माझा जे ब्लॉग आहे ते खूप छान व्हायरल गेला आणि चांगला व्ह्यूज आले त्याला. असेच सपोर्ट करत राहा. पण किती 1K views आले तर म्हणजे 1000 व्ह्यूज आले तर तुम्ही लाईक करत नाही, काय नाही. प्लीज लाईक करत राहा. तुमच्यासाठी खूप छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे ब्लॉग मी. तर माझ्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही, ठीक आहे. तर आता ऊन वगैरे घ्यायले, आता मला बनवायचं आहे राताचा भात उरला या, तर त्याचा बनवायचा आहे मला लेमन राईस. म्हणजे राताच्या भाताचा आता काय करणार, तर लेमन राईस मी बनवणार आहे. तर मध्ये बसले होते, बघा इकडं ऊन कसं पडलंय. आता वाजले तर 9:30, हो 9:30 वाजले. तर इकडं बसले होते, ऊन छान लागू लागलं होतं इथं बसून. थंडी इकडं खूप वाढली आहे. आता भूक लागली आहे, तर काय बनवू, राताचा भात उरला या, तर त्याचा विचार करते की लेमन राईस बनवू. खूप इझी आहे आणि खूप चवदार लागते बरं का. मी म्हणजे मी कामावर म्हणजे आता कामावर तर तुम्हाला माहीतच आहे, अलग अलग तरीक्याचं आपल्याला रेसिपी बनवावं लागते. तर त्यांचं बघून आपल्याला पण खावं वाटते. आणि ते लोक जास्त तिखट खात नाही, तर एकदम नाजूक साजूक खातात ते लोक ना. आपण कसं तिखट, आपल्याला तिखट जेवण लागतं, चटकेदार जेवण लागतं. ते लोक मोजकंच खातात, तेल मीठ मसाले हे सगळं. तर त्या लोकांचं आज मी घरी लेमन राईस बनवणार आहे, एकदम साधं आणि सिंपल. तर चला आता भूक लागली आहे, बनवते. आणि राताचा भात उरलाय त्याचाच बनवते, कारण ते लोक ताजं भाताचं करतात, पण मी राताच्या भाताचं बनवणार आहे आता. चला बनवून घेते पटकन. तर हे बघा झालं लेमन राईस. रेसिपीचं नाव लईच अवघड आहे बाबा. आपल्या मराठीमध्ये काय राहिलं असतं, लिंबाचा भात, लिंबाचा भात, लिंबा रसाचा भात खावा. हे बघा लय छान लागायला लागले, लय मस्त लागते. कामाचे लोक लय आवडीनं खातात बाबा. लोक मोठे लोक, मोठे लोकांची गोष्टच वेगळी असते. तर आता हे आपलं केलंय मी, खूप छान लागते. आणि ह्याची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्कीच सांगन की कसं बनवतात लेमन राईस. तर हे बघा तयार आहे लेमन राईस, गरम गरम खूप छान लागते.
तर ह्यामध्ये दही टाकून खायचं, खूप छान लागते. दहीमध्ये मी कोथिंबीर टाकले तर खूप छान लागते, मस्त एकदम. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तर चला, आता मला भूक लागली आहे. ह्या साईडला राजमा आहे, पोळालं मला लय जोरशे बाबा, गरम होतं चम्मच. राजमा आहे रात्रचा, गरम करायला ठेवले, गरम आहे खूप. हली इथे भाजी ढवळून घेते पोळाला मला. हे राजमा आहे, रात्री बनवलं होतं, रात्री बनवले होते, ठीक आहे. नाहीतर माझ्या कमेंटमध्ये येऊन एक ताईनं काल एक व्हिडिओ व्हायरल केला ना माझा ब्लॉग, तर त्या कमेंटमध्ये येऊन बोलतात की झंपर घालत नसतात, नाही नाही सॉरी, साडी घालत नसतात, नेसावं लागती, असं काही काही लेक्चर दिले मला. ठीक आहे, काय हरकत नाही, जिथं चुकते तिथं तुम्ही बोला, काय हरकत नाही. माझी यूट्यूब फॅमिली आहात तुम्ही. तर आता चला जेवण करता आता आम्ही मस्त. या जेवण करायला, भूक लागली होती खूप, तर आम्ही जेवण करत आहे. या खा यूट्यूब फॅमिली, तुम्ही पण जेवण करून घ्या. जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी बनवली ताई, तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार मी. ठीक आहे, चला या जेवण करायला बरं का. तर मी दहीमध्ये सगळं लेमन राईस मिक्स केले, एवढं चवदार लागते ना, खूपच छान. तुमचे मुलंसुद्धा खूप आवडीनं खाईन. तुम्ही नक्कीच करून बघा ही रेसिपी बरं का, खूपच छान लागले. काजू पण आहे तर हो का, करून बघा एकदा, दही संग तर लई छान लागले. तर हे बघा, आशिष ना चेहरा ना रिव्हील नाही करणार, कारण त्याचं ना चॅनल हेच आहे, गेम काय गेमरचंच ना, गेमिंगचं चॅनल आहे. तर त्यांना चेहरा आता झाकून ठेवला या, आता हे फेस रिव्हील नाही करायचा आहे. तर ह्याचा फेस तुम्ही कुठं कुठं बघितलं कमेंटमध्ये नक्कीच <laughs> बोलतो की माझं ना मम्मी तुझ्या ब्लॉगमध्ये ना चेहरा रिव्हील नको करू, माझं ब्लॉगिंग आपलं गेमिंगचं चॅनल आहे आणि तुम्ही ह्याचा चेहरा कुठं कुठं बघितला, कुठं कुठं बघितलं कमेंटमध्ये सांगा.
सही बात
काढ ना चेहरा, दाखव ना, दाखव ना, दाखव ना. आशू, आशूची हाईट बघा किती वाढली, बापरे, किती मोठा झाला एका वर्षामध्ये. अरे काढ तरी.
नहीं काटूंगा मैं फेस में बस
ते हाईट दाखव, हाईट, हाईट. तर हे बघा, एवढा उंच झाला या.
कट्टा कट्टा भी.
रिव्हील कधी करणार?
1K वर माझ्या.
ए काय?
मी कधी करेल नाही फेस रिव्हील माझा.
का? तुझा चेहरा माझ्या सबस्क्राईब सगळ्यांनी बघितलेला आहे.
प्रायव्हेट करेल व्हिडिओ.
हा?
प्रायव्हेट कर.
हा माझा चेहरा.
प्रायव्हेट कर.
काढ काढ काढ. ये टॅ टॅ टॅ. बघा ऊन कसं पडले. मुंबईमध्ये ऊन बघणं खूप मुश्किल आहे, कारण छोटे छोटे घरं असतात. तर इकडचे पण घरं बघा तुम्ही, बिल्डिंग खूप जुन्या बिल्डिंग आहेत या, आणि एवढंच ऊन पडले घरामध्ये. इथं बसते मी आता, बसले थोडंसं, कारण थंडी खूप आहे इकडं. गरम गरम चांगलं वाटते आणि पंखा पण चालू आहे, तर थंडी वाजायला लागली. बसले मी इथं मस्तपैकी. आपल्या गावाकडं कसं रात्रशा शेकोटी वगैरे करत बसतात मस्तपैकी रात्री, आणि सकाळी पण शेकोटी करतात. इकडं तसं काय पण नाही, शायद रोडवर करत असणार, पण गल्ली गली नाही या घरोघरी तर नसतंच. कारण आपल्या इकडं अंगणामध्ये आपण शेकोटी करून बसता, मस्त गप्पा गोष्टी करता. ते दिवस गेले आता. आता काय, आता मुंबईमध्ये एवढूशे एवढूशे घरं, त्याच्यामध्येच राहायचं, बाहेर निघायचं नाही, बसायला जागा नाही, बाहेर कपडे वाळू घालायला सुद्धा जागा नसते. घरातच कपडे वाळू घाला, घरातच बसा, घरातच सगळं, बस. काय मस्त वाटेल पण ऊन खायला छान एकदम. आज मला दही बनवायचं आहे, यासाठी मी 1 लिटर जास्त घेऊन आले दूध, आणि हे दूध गरम करायचं आहे आणि थोडंसं दूध उरलेलं आहे कालचं, तर हे पहिलं 4 दूध गरम करून घेते, नंतर हे 2 करते दही बनवण्यासाठी, आणि याची चाय बनवून घेते. थंडी खूप वाढली आहे म्हणून चाय बनवून घेते आता.
जबर रेकॉर्ड थोडी आहे.
मिलियनचा.
लाईक 15 मिलियन आहे ना.
आता हे व्हिडिओ आम्ही गेलो ना, लोक कमेंट करतच राहणार, रोज कमेंट करतात तिकडं, म्हणून.
बापू, आलू खाऊ वाली आहे.
मी दोघं नाही, हे ब्रेन रॉट मला नाही आवडला.
अरे, आलू खाऊ आहे बापू.
हे ब्रेन रॉट नाही आवडला मला.
कोणता ब्रेन रॉट आहे बरं?
बापरे, उद्या आलंच असतं आता चहा. इकडे दूध तापवाय ठेवले बघा. थंडीचा चहा खूप पिऊ वाटते आहे की नाही? अद्रक संपली आमच्या इकडची, आता दुकानं बंद असणार कारण 4:30 वाजले तर लोक झोपलेले असतात आता. तुम्हाला माहिती आहे का, माझं वजन वाढवायचं कारण म्हणजे हे बटर आणि चहा आहे. तरी पण माझी चहा काही सुटत नाही आणि हे बटर खारी खाणं काही सुटत नाही, तर मला पाहिजेच पाहिजे. ते बटर सोडू, चहा सोडू, पण सुटतच नाही. तरी पण मी ड्रिंक आता पियायला लागले. ती कोणची ड्रिंक आहे वजन कमी करण्यासाठी काय नाही, 2 हप्ते झाले घ्यायला लागले. बघू आता त्याच्यानं वजन जर कमी होत असेल तर मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. तरी पण असं वाटते थोडंसं झालं आहे माझं वजन कम, कारण 2 हप्ते झाले मी ड्रिंक घेत आहे. तर ती कोणची ड्रिंक आहे काय आहे तुम्हाला मी थोडंसं अजून वजन थोडंसं कमी झालं ना नक्कीच सांगेन मी तुम्हाला, तुम्ही पण करू शकता. पण पण बटर, कोणतं बटर आहे? अजवाईन बटर हे आणि चाय आणि खारी टोस्ट, मस्का बटर हे कधीच सोडणार नाही मी, कधीच नाही. चहा सुटला तर समजा माझा जीव गेला. चहा नाही सोडू शकत मी कधीच नाही. मस्त असा गरम गरम चहा आणि बटर, वाढलं तर वाढलं वजन. तर आता उठले बघा झोपेतून, बसले तरी बी ऊन छान लागायला लागले मस्त. चहा पिऊन झोपी गेली बघा. कोणी चहा पिऊन झोपते काय? चहा पिले 4:30 वाजता आणि झोपी गेले, डोळा लागला माझा. मग आता उठले 5:30 वाजता आले तर थोडंच झोपले, बसले मी इथं. तर विचार करते की हे ब्लॉग इथंच थांबू, कारण खूप मोठा ब्लॉग नको आहे जास्त. तर एका ताईने मला कमेंट केली होती माझ्या साडीच्या व्हिडिओला की तुम्ही पहिले जाऊन ती कमेंट बघा. तर त्यांच्या कमेंटची मला लॉजिकच कळली नाही, त्यांनी काय बोलले काय नाही मला कळलंच नाही. तर तुम्ही जर तुम्हाला जर समजत असेल तर ते ब्लॉग जाऊन बघा आणि ती कमेंट जाऊन बघा. जर तुम्हाला समजत असेल त्यांना तुम्ही रिप्लाय द्या या मला समजून सांगा की त्यांच्या कमेंटची काय समजू त्या कमेंटला, मला समजलंच नाही. मी लय खूप जणांना विचारलं, ह्या कमेंटचा अर्थ काय आहे? ते म्हणजे बोलतात काय आहे? ते मला म्हणजे माझ्या भाषेवर चिडलेत की त्यांनी त्यांचं काय सांगितलेत, मला काही समजलं नाही. तर ताई, तुम्ही जर माझा ब्लॉग बघत असाल तर तुम्ही त्या कमेंट काय म्हणून कशासाठी केला ते तुम्ही मला परत एकदा कमेंट करा, त्याचा रिप्लाय तुम्हाला नक्कीच भेटेल. ठीक आहे. आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा, कमेंटमध्ये सांगा की माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले. आणि रोज डेलीचे आता ब्लॉग टाकणार आहेत, कसे का राहीना पण टाकणार आहेत. तुम्ही नक्कीच मला सपोर्ट करणार हे विश्वास आहे, कारण माझा यूट्यूब फॅमिली, माझा यूट्यूब परिवार आहात तुम्ही म्हणून. ठीक आहे, तर चला बाय. मी इथंच मी ब्लॉग खतम करते. स्वतः काळजी घ्या, चांगलं राहा, मस्त राहा. थंडी खूप वाढली आहे, छोट्या लेकरांना चांगलं सांभाळा. ठीक आहे, चला बाय, काळजी घ्या.